तर हॅलो फ्रेंड, हा बघा ही भाजी बनवली मी ह्याची. त्याच्यात पण टाकला व्हिडिओ, पण मला जरा त्याच्यात आलकच दिसायला लागलं, म्हणून मी डबल अनेक व्हिडिओ काढायला लागले. हा का ही डाळ मटकीची डाळ आहे आणि इतकी छानपैकी हा का. आणि मी तुम्हाला आणि दाखवते. आणि मी ही पण भाजी बनवली, ही आहे शेपाची भाजी आणि सध्या बनवली हे दोन्ही पण भाज्या. सकाळची वाजलेच 8 वाजायला 5 मिनटं कमी आहे, तर मी ह्या दोन्ही बी भाज्या बनवल्यात. आता भाकरी करणार आहे मी. हवा का हे वाव कशी छान दिसायला लागली ना. तर आता ही दोन्ही पण शिजत आल्या आता आणि ही पण शिजली आता म्हणायचं. आता ह्याचा मी कमी गॅस करून घेणार आहे आणि ह्या का हे झाली तर ह्याचा बंद करणार आहे. तर चला कमेंट करा कशी कोणाकोणाला आवडती भाजी ती.